महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, या देशाचे संविधान करते भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आणि ज्यांनी तुम्हा आम्हाला घडवलं बिघडवलं, शेंदूर फासला आणि लोकांनी पुजलं, जे ज्यांच्यामुळे घडलं ते वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे. टाळ्या वाजल्या तर जोरात वाजल्या पाहिजे. ते नावच असं आहे, ते नाव म्हणजे ऊर्जा आहे, ते नाव म्हणजे प्रेरणा आहे, ते नाव म्हणजे शक्ती आहे, ते नाव म्हणजे दिशा आहे, ते नाव म्हणजे उद्याचं भवितव्य आहे. म्हणून वंदनीय. आता वाटलं मला कार्यक्रमात आलं विनोद घोसाळकर, आता वाटलं, कारण हे खरं व्हायला होतं सुरुवातीपासून. आम्हा सर्वांच्या लाडक्या मा मीनाताई ठाकरे आणि भारतीय कामगार सेनेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय दत्ताजी साळवी यांना आदरांजली वाहतो. आणि आज या भारतीय कामगार सेनेच्या राज्य कार्यकारिणीच्या बैठकीत खरं तर मला जेव्हा अजित साळवी आणि दिलीपराव म्हणाले तुमचा सत्कार केला पाहिजे, म्हटलं नको रे बाबा, सत्कार बित्कार काय करू नका. त्यांनी हट्ट धरला, म्हटलं राज्य कार्यकारिणीची बैठक आहे त्यामध्ये करू आपण, औचित्य म्हणून करूया. माझं भाग्य असं साहेब, रावते साहेब, आज 13 ऑगस्ट आहे आणि आज मार्मिकचा वर्धापन दिन आहे. ज्या मार्मिकमधून शिवसेनेचा जन्म झाला त्या मार्मिकचा वर्धापन दिन आहे. ज्या मार्मिकचे अंक आणीबाणीत गपचूप छापून आणत होते असे निष्ठावंत शिवसैनिक, शिवसेनेच्या स्थापनेपासूनचा शिवसैनिक, आजचे शिवसेना ज्येष्ठ नेते आजच्या कार्यक्रमाला अध्यक्ष लाभावेत याच्यासारखा आनंदाचा क्षण नाही. रावते साहेब, माझा भाग्याचा दिवस असं मी समजेन, लोकांना कळणार नाही, कारण आपल्या शिवसैनिकांना त्याची किंमत मोठी असते. ते स्थापनेचे म्हणजे शिवसेना स्थापनेपासून, म्हणजे त्यांनी दत्ताजी कधी आले ते सांगितलं, म्हणजे हे अगोदर होते हे लक्षात घ्या. असे अध्यक्ष आज माननीय दिवाकरजी रावते साहेब, व्यासपीठावरील आमच्या भारतीय कामगार सेनेचे कार्याध्यक्ष अजितजी साळवी, उपाध्यक्ष विनोद घोसाळकर, मनोहर भिसे, गुरुनाथ खोतजी, सरचिटणीस सन्माननीय आमदार सचिन अहिरजी, आमदार मनोज जामसुतकरजी, संतोष चाळके, संतोष शिंदे आमचे विभाग प्रमुख, आशिष चेंबूरकर विभाग प्रमुख, आमच्या संयुक्त सरचिटणीस संजय कदम, दिलीप जाधव, आमचे प्रभाकर मते पाटील, उदय शेट्टे, प्रकाश नाईक, व्यासपीठावरील सर्व मान्यवर मंडळी, संतोष चाळके, उपस्थित सर्व निष्ठावंत शिवसैनिक बांधवांनो आणि भगिनींनो, खरं तर मी पहिल्या वाक्यात एकच सांगतो, साहेब मी पहिल्यांदा कृतज्ञता व्यक्त करतो, कारण तुम्ही माझा सत्कार केलात, मी कृतकृत्य झालो, थांबणार नाही. कृतकृत्य झालो म्हटलं का फुलस्टॉप येतो कधी कधी, मी थांबणार नाही. पण मला आज वेगळा आनंद मिळतो. मी रावते साहेबांसोबत अनेक घटना आहेत आमच्याही, आम्ही वेगळं पुस्तक लिहू शकतो अशी तितक्या घटना आहेत, पण विधान परिषदेत आम्ही एकत्र काम करत होतो आणि आज अशा ज्येष्ठ नेत्याच्या हातून माझा सत्कार व्हावा. खरं तर रावते साहेब मला खूप पारितोषिकं मिळालीत, आता थोडी त्यांनी दाखवली याच्यात, पण मी कधी सत्कार नाही घेतला. हा माझा पहिला सत्कार आहे पारितोषिक मिळाल्यानंतर, तो माझ्या भारतीय कामगार सेनेने केला, त्याबद्दल मला अतिशय आनंद होतो. आजपर्यंत मी कुठल्याच, मला जेवढी पारितोषिकं मिळाली, कधी कोणी सत्कार समारंभ आमच्या घरातला एक MTNचा असतो, तो घरातला असतो आमच्या कुटुंबातला, पण असं काय असं जाहीरपणे कुठला सत्कार कार्यक्रम मला पारितोषिक मिळाला म्हणून झाला नव्हता, आज पहिल्यांदा झाला आणि तोही एका ज्येष्ठ शिवसैनिकाच्या हातून, आणि आज ज्येष्ठ नेते म्हणून दिवाकरजी रावते आहेत त्यांच्या हातून व्हावा हे माझं भाग्य मी समजतो. मी अतिशय कृतज्ञ आहे रावते साहेब, आपण मला भरभरून आशीर्वाद दिलेत, त्याबद्दल मी आपला कृपाभिलाषी आहे. अधिक काय बोलावं, परत सगळं पाहिलंच आहे, पण 2-3 गोष्टी तुमच्याकडनं अभिप्रेत आहेत मला, त्यासाठी मी उभा आहे. खरा ही राज्य कार्यकारिणीची बैठक म्हणजे निव्वळ आमची अहवाल, मागचं इतिवृत्त वाचा, ठराव पास करा आणि आम्ही घरी जाणार नाही. थोडंसं सचिन अहिरांनी त्याला चाळवलं होतं. मनोजही म्हणाले की विद्यमान जे काही राजकारण देशामध्ये सुरू आहे, राज्यात सुरू आहे, आपल्याकडे सगळ्यांची परिस्थिती अशी असते ना, मी नेहमी हे अनुभवत आलो. परवा सुद्धा साहेबांनी मला एक मेसेज केला, मी साहेबांना उत्तर दिलं, जात्यामधले दाणे रडती सुपातले असते, असं उत्तर साहेबांना मी कळवलं. कारण जोपर्यंत भरडला जात नाही तोपर्यंत तो परवाच करत नाही. चाललंय. आता तुम्ही सगळेजण वर्तमानपत्र वाचता, बातम्या वाचता, पेटून कुठं उठतोय. आमच्या वेळी आम्हाला सांगावं लागत नव्हतं रे, आर्थिक परिस्थिती नव्हती, नोकऱ्या करणारी माणसं आम्ही जिल्हे पाहत होतो, कधी परवा नाही केली पगाराचं काय होईल, कुटुंबाचं काय होईल, नाही. एकच येड लागलेलं, जा इकडे तिकडे, जळगावला जा, सोलापूरला जा, तिकडे जा, काम करा. आज आम्ही पदाधिकारी आहोत. वंदनीय शिवसेना प्रमुखांचं एक वाक्य मी नेहमी सांगत आलो, ती कवी आहे खरं तर, ती कविता त्यांना ती शोभते अधिक. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता घेणाऱ्याने देणाऱ्याचे हातच घ्यावे. ते देणारे आमचे वंदनीय शिवसेना प्रमुख आहेत, त्यांनी देताना कधी विचार केला की मला काय मिळेल. आम्ही आज सगळेजण बसलो आहोत ना, त्यांना प्रत्येकाला मी विचारतो, माझं काही देणं आहे की नाही समाजाप्रती, माझं काही देणं आहे की नाही माझ्या शिवसेनेप्रती.
मी असेल भारतीय कामगार सेनेचा, भारतीय कामगार सेना कुणाची? शिवसेनेची ना. मग त्या शिवसेनेमुळे मला हे वलय मिळतं, हा अधिकार मिळतो. माझ्याकडे लोक, मी अनेकदा सांगतो, तुम्हालाही अनेकदा सांगितलं असेल कदाचित, मलाही कल्पना नाही, मी नेहमी सांगत असतो मी कोण? अरविंद गणपत सावंत. म्हणजे कोण? गणपतरावांचा मुलगा. म्हणून मला लोक नमस्कार करतात, मला नमस्कार करतात, मला जय महाराष्ट्र करतात. वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरेचा एकनिष्ठ शिवसैनिक म्हणून नमस्कार करतात. तुम्हाला सुद्धा जे जय महाराष्ट्र करतात तेव्हा तो जय महाराष्ट्र तुम्हाला नसतो, तुमच्या नावाला नसतो, तो तुम्ही शिवसैनिक आहात म्हणून असतो. मग त्या शिवसेनेप्रती माझं काही देणं आहे की नाही? माझं देणं लागतो बरं, आपण देणारे आहोत, घेणारे नाही. आणि म्हणून आत्ताच्या काळात आता सगळ्यांना कळायला लागतंय. शेवटी प्रभू रामचंद्रांचा मगाशी उल्लेख केला, मी तिथेही केलाय सभागृहात, पण ते एकदा वेगळं सांगेन तुम्हाला मी. पण मग त्यांचा उल्लेख करताना तुम्हाला लक्षात आलं पाहिजे की ते कसे आज्ञाधारक होते. कळतंय का? हे लोक श्रीरामाचं नाव घेतात, आज्ञाधारक आहेत का? म्हणून तुमच्याकडनं असं अभिप्रेत आहे की आम्ही जेव्हा शिवसैनिक म्हणतो स्वतःला, तेव्हा शिवसेना प्रमुखांना भारतीय कामगार सेनेकडनं काय अभिप्रेत आहे? एक दत्ताजी साळवी, एक माणूस नोकरी करतोय, गिरणीमध्ये जॉबर आहेत, ते राजीनामा देतात आणि विचार करत नाही उद्या माझं काय होईल. साहेब मी राजीनामा दिलोय, तुमच्या सोबत काम करायला आलोय. आम्ही सगळी पदं उपभोगतोय. आज कदाचित आमचीही पदं तुम्हाला दिसत असतील, पण आमचा जुना इतिहास तुम्हाला माहिती नसेल.
हां बोला.
तेव्हा तुम्हाला एकच सांगेन आता, जर ते त्या दत्ताजी साळवींनी हा विचार केला आणि असंख्य, म्हणजे मला आश्चर्य वाटतं, खाजगी कामगारांना पेन्शन द्यावी हा विचारच मुळात दत्ताजी साळवींनी आणला ना. कुठल्या खाजगी कंपन्यांमध्ये पेन्शन हा विषय होत होता? ही जी कॉन्ट्रीब्युटरी पेन्शन स्कीम आली ती कुणामुळे आली? ती आमच्या दत्ताजी साळवींमुळे आली, ती आमच्या शिवसेनेमुळे आली, ती माझ्या भारतीय कामगार सेनेमुळे आली. विसरली लोक. साहेब तुम्ही आत्ता सफाई कामगारांचा उल्लेख केला, आजही तिथे बसलेत गगराणी साहेब, जाऊन विचारा.
बोला.
अलीकडच्या तू होतास मला वाटतं त्या बैठकीत, मी सांगितलं गगराणी साहेबांना, साहेब सफाई कामगार आहे ना, आपलं लक्ष नाही बरं, स्वच्छता ही आरोग्याचं मूळ पाया आहे, औषधं नंतर आहेत, स्वच्छता ही.
राहू दे, 2 महिने नाही येणार आहे. तो 2 महिने येणार नाही, राहू दे तुमच्या.
तो गटारात उतरतो. साहेब आजही देशामध्ये माल मळ, ज्याला मल वाहतूक म्हणतात, ती डोक्या महिला ती डोक्यावरनं नेऊन जाण्याची प्रथा आजही काही काही गावांमध्ये खोड्यांमध्ये आहे.
येत नाही.
माणूस आहे तो, त्या माणसानं माझा मैला उचलून न्यावा डोक्यावरून, हे मी माझ्या चाळीत पाहिलंय लहानपणी.
तो गटारात उतरतो रे, गुदमरून मरतो. मी त्यांना असं सुचवलं, डायव्हर्स असतात ना, स्विमिंग डायव्हर्स, त्यांना कसं सूट असतो, निदान नाही तर निदान त्याला एक ऑक्सिजन सिलेंडर द्या, मास्क द्या आणि वर एक टॉर्च लावा त्याच्या टोपीला आणि मग त्याला खाली पाठवा. त्याला अजिबात दुर्गंधी आणि कुठल्या तरी घाणेरड्या वायूचं श्वासन करणार लागता कामा नये. ही मागणी करणारा तुमचा Arvind Sawant आहे. मी झिरो मध्ये सुद्धा सभागृहात टाकलेला आहे, पण दुर्दैवानं गेल्या सभातनं महिन्याभरात 3 आठवड्यामध्ये तुम्ही पाहताय दिल्लीमध्ये काय चाललंय. SIR तुम्हाला काय कळलं का हो? कळलं तुम्हाला SIR काय? काय करायचं आपल्या तिकडे करताय, तिकडे बोंबलतायत, काय सारे सभागृह चालू देत नाहीत, हे विकले गेलेले चॅनल वाटेल ते दाखवतात. काय SIR? Special intensive revision, कशाचं? मतदार यादीचं. आणि त्या मतदार यादीची विल्हेवाट परवा त्यांनी राहुल गांधींनी जी पत्रकार परिषद घेऊन दाखवलंय ना, मी आपल्या ग्रुपवर टाकलंय सगळ्यांनी. तिथे राहुल गांधी, काँग्रेस असा विचार नका करू. आदरणीय उद्धवजी विधानसभेच्या निवडणुकीपासून हे सतत सांगत आले, आम्हाला नाही कळलं अजूनही. तुम्ही कामगार आहात, तुम्ही विचारून विसरू नका बरं. अतिशय घाणेरडे कामगारांचे कायदे केले आणि आजही अशा प्रकारचा रोज आपल्या वाईट जेवढ्या चांगल्या गोष्टी ऐकतो तेवढ्या वाईटही ऐकावं लागतं. पटकन कंपनी बंद करतात. विमानतळावर जे काही चालू आहे ना ते समजू नका, सोपं आहे. एका गिधाडाचं त्याच्यावर लक्ष आहे बरं, त्या गिधाडानं प्रवेश केलाय, तो लचके घ्यायची वाट पाहतोय फक्त. म्हणून एकमेकांचं कुरघोडी करू नका, मदत करायचा विषय करा. वाढवण बंदराचा विषय करतात, मुंबई बंदराचा विषय नाही करत. वाढवणचं बंदर तिकडं लक्ष आहे, नागपूरहून वाढवणला जाणार. वाढवणहून काय जवळ आहे? गुजरात जवळ आहे की मुंबई जवळ आहे? कळतंय का तुम्हाला? सगळे उद्योग जातात, कामगारांचं नेतृत्व करतो, त्या उद्योगात माझा कामगार आला असताना रे. मी हात जोडून विनंती करतो बरं, मध्ये मध्ये उठून जातात ना तेव्हा मला सारखं वाटतं, अरे रावते साहेब बोलतायत रे, जरा ऐका रे 5 मिनिटं. पोट तिडकीने आम्ही सांगत असतो काही विषय, ते विषय खास करून कार्यकारिणीच्या प्रत्येक सदस्यांनी मनापासून स्वीकारले पाहिजेत आणि वागलं पाहिजे तसं. सगळे उद्योग उद्ध्वस्त करायला निघाले. काल माझ्याकडे दिल्लीमध्ये काही अधिकारी येऊन भेटले, बघा, अनेक पब्लिक सेक्टरची लोक भेटतायत. लाईफ इन्शुरन्स, आता आमचा अनिल देसाई इन्शुरन्स कंपन्यांचं नेतृत्व करतो, तिथं जंतर मंतरला आंदोलन केलं, मी गेलो होतो. LICचा करार केला पगाराचा साहेब, LICचा, कारण LIC मध्ये कर्मचाऱ्यांची मोठी संख्या आहे, त्यांना दुखावल्याचा त्रास होईल, तो निवडणुकीच्या अगोदर केला. आणि आता GIC, New India Insurance Company, अशा ज्या सगळ्या छोट्या इन्शुरन्स कंपन्या त्याही पब्लिक सेक्टर जाईल, त्यांचा पगाराचा करार करत नाहीत.
कारण डोक्यात आहे प्रायव्हेट इन्शुरन्स कंपनी आलेलेच आहेत, त्यांना गुंडाळायचं आहे त्यांना. ही जी गिधाड वृत्ती आली आहे ना, ती देशाचे पंतप्रधानांपासून सगळ्यांकडे आलेली आहे, जोपासली. उजवे डावे उजवे डावे, तुम्ही आता तो काय कायदा पास केला, तिथे डावी विचारसरणी आणि उजवी विचारसरणी. तुमची उजवी म्हणजे इतक्या टोकाची उजवी आहे की जीवन जगायला मुश्किल करते. कधी नव्हे ते गडकरी बोलायला लागले बरं का, कुछ अमीर और अमीर हो गए हैं, कुछ गरीब और गरीब हो रहे हैं. मला एकाने विचारलं अशी की आपल्या देशाची अर्थव्यवस्था, जागतिक अर्थव्यवस्था तिसऱ्या क्रमांकावर चालली आहे, तुम्हाला काय वाटत नाही का? म्हटलं चालली आहे ना, असं म्हणतात ते. मी त्यांना असं विचारलं एक प्रश्न की जर ती तिसऱ्या क्रमांकावर जात असेल तर देशात 85,000 कोटी, 85 कोटी लोकांना तुम्ही मोफत धान्य का देता? जर माझी अर्थव्यवस्था एवढी वरती गेली आहे ना, तर माझी खरेदीची क्षमता वाढली पाहिजे ना. माझा आजही माणूस फुकटच घेतो ना, मग माझी खरेदीची क्षमता वाढत नाही, त्याचा अर्थ 80 कोटी लोक आजही मागेच आहेत ना. नाही कळत का तुम्हाला हे? तुम्हाला सुद्धा अर्थकारण थोडं कळायला लागेल, आता कळावंच लागेल, समजून घ्यावं लागेल. नसेल समजलं समजून घ्या, निदान बाळबोध छोट्या गोष्टी तरी समजून घ्या, अगदी डाव्यांसारखं नको. पण त्याचबरोबर जगवा आणि जगू द्या हा विचार आला पाहिजे ना. काही लोकांनी फक्त जिओ ठरवलंय, जिने दो नाही. आम्ही वाहून जातो बरं, फुकट काय दिलं का चालले सगळे, पैसे दिले का चालले तिकडे, मतदान तिकडे, पैसे तिकडे, विक्री तिकडे, माणूस विकायला निघाला. हे चित्र चांगलं नाही आहे देशाचं. आणि म्हणून जे काही आपण करतोय या कार्यकारिणीच्या निमित्ताने सांगेन, आज एक शपथ वेगळी घ्या. मग जरासा उल्लेख केला सचिन अहिरांनी, सचिनजी माझ्या मनात तो केव्हापासून आहे, आदरणीय उद्धवजींच्या मनात आहे की भारतीय कामगार सेनेचं एक मोठं अधिवेशन, मोठं मेळावा या मुंबईत करायचा आहे आपल्याला. आणि तो किमान छोट्या छोटा असला मी छोटं समजेन त्याला, कुणाला, आपल्या कोरडीच्या डोमला जिथे 5,500-6,000 लोक बसतात. भारतीय कामगार सेनेची मोठी सभा कार्यकर्त्यांची तिथं व्हायला पाहिजे आणि तिथं उद्धवजींनी यायला पाहिजे, अशी प्रकारचा आग्रह मी करणार आहे. पण त्यासाठी तुमच्यावर जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी निव्वळ उपस्थितीची नाही बरं का. आता जबाबदारी एकच आहे, जिथं जिथं असेल तिथे तिथं भगवा फडकवेन, हीच जबाबदारी आहे. ती मुंबई महानगरपालिका असेल, ती जिथं कुठे महानगरपालिका असतील, जिल्हा परिषद असतील, ज्या ज्या खेड्यात तुम्ही काम करताय, लोकांनी असं येऊन मला सांगितलं पाहिजे. कालपर्यंत जसं आम्ही लोकाधिकार समितीचं नाव घेत होतो तसं आता तुमच्याकडनं आलं पाहिजे. साहेब, भारतीय कामगार सेनेच्या लोकांनी काय काम केलं, माझ्या विजयात भारतीय कामगार सेनेचा मोलाचा वाटा आहे, अशा प्रकारचं काम तुमच्याकडनं घडलं पाहिजे. टाळ्या कमी करतायत कारण जबाबदारी घ्यायची आहे की नाही कळत नाही मला.
हे तुमचं कर्तव्य आहे रे बाबा, हे सांगायला लागलं पाहिजे. अर्जुनाला सुद्धा गीता सांगावी लागली बऱ्याच वेळ, पण नंतर कळली बरं. तेव्हा शेवटचं वाक्य छान म्हणाला तो, म्हणाला भगवान श्रीकृष्णाला म्हणाला करिष्ये तव वचनम, तुम्ही जे जे सांगाल तसं सांगाल तसं तसं करीन. करिष्ये तव वचनम. आपण म्हटलं पाहिजे उद्धवजी तुम्ही सांगाल तसं तसं करू, ते ते करू, पण भगवा फडकवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. त्यासाठी या कार्यक्रमाची बैठक मी तर त्या माझ्या सत्काराचा उपयोग असा मी समजेन, तर माझा सत्कार काय करायचा, सत्कार खूप होतील, पण सत्कारात मला माझ्याबरोबर भारतीय कामगार सेना शिवसेनेला काहीतरी देऊ शकली पाहिजे, जे दत्ताजी साळवी करत होते त्यावेळेला. आणि म्हणून एकच सांगतो, तुकारामाचा अभंग, फोडिले भांडार फोडिले भांडार धन्याचा तो माल, फोडिले भांडार धन्याचा तो माल, आम्ही तो हमाल भारवाही. ते भांडार वंदनीय शिवसेना प्रमुखांनी फोडलंय. फोडिले भांडार धन्याचा तो माल, ते वंदनीय शिवसेना प्रमुखांचा आहे, उद्धवजींचा आहे. आम्ही तो हमाल भारवाही, दिलेल्या आदेशाचं पालन करू आणि विजयी करू. पण आज भारतीय कामगार सेनेला वैभवाचे दिवस आहेत असं मी समजेन. मला वाटत नाही भारतीय कामगार सेनेच्या इतिहासामध्ये अध्यक्ष खासदार आणि दोन दोन सरचिटणीस आमदार, म्हणजे तुम्ही लोकसभेत काय प्रश्न तुम्ही मांडा, विधानसभेत आम्ही आहोत आणि खाली नगरपालिकेत पाहिजे तेवढे आहेत, पाहिजे तेवढे, अशी स्थिती आली. ही स्थिती भारतीय कामगार सेनेच्या नशिबात आहे. हे वैभव आदरणीय उद्धवजींनी आपल्याला दिले. त्या उद्धवजींना आपण शब्द दिला पाहिजे, साहेब तुम्ही निश्चिंत राहा, जिथे असू तिथं आम्ही मजबूतीनं काम करू. आणि मला याच्या पुढं मी मध्यंतरी साहेब एक काम केलं की आदरणीय उद्धवजींची अनुमती घेऊन जेव्हा 19 एप्रिलला आमचं शिवाजी मंदिरला असंच कार्यकर्त्यांची सभा झाली, त्या सभेमध्ये साहेबांकडनं अनुमती घेऊन एक ठराव पास केला. आणि जिल्ह्या जिल्ह्यामध्ये, जिल्हा म्हणून नाही, जिथं जिथं MIDC आहे, उद्योग निहाय क्षेत्र, उद्योग क्षेत्र निहाय भारतीय कामगार सेनेची कार्यकारिणी उभी करायची आहे आम्हाला. त्या कार्यकारिणीसाठी आपण तुम्ही आम्हाला नावं सुचवावी, ती घेऊ आम्ही. पण ती गेली तर त्या लोकांनी सुद्धा भारतीय कामगार सेनाही वाढवायची. आता सुद्धा मी संजय कदमांना मगाशी एक प्रश्न सांगितला, लोक कशी वागतात ती बघा. म्हणजे मध्यंतरी ज्या स्पाइस जेटचं प्रकरण घडलं तेव्हा असं ती युनियन नाही आमची साहेब, बातमी मराठी कामगारांना काढून टाकली. युनियन कोणाची आहे? भारतीय कामगारांचा संबंध नाही, कधी आले नाहीत, अडकले की भारतीय कामगार सेना, मग शिवसेना. आता सुद्धा एका माणसाला मुलाला नोकरीत काढतायत, त्याचे वडील मला हायर करून मी संजयला म्हणा, संजय मला सांगायला लागले, साहेब तो आपला मेंबर पण नाही आणि आपली युनियन पण नाही तिकडे, काय करायचं सांगा. म्हणून आपली युनियन असली पाहिजे, तिची गरज काय. इथे बसलाय दिलीप, मी 1988-86ला शेवट सांगतो आणि थांबतो. जेव्हा मी मद्रासला ट्रेनिंगला होतो तेव्हाचं मद्रास, आता चेन्नई.
1.5 वर्ष तिथे राहिलो आणि 1.5 वर्षानंतर मुंबईत आल्यानंतर लोकाधिकार समितीच्या सभा घेतल्या आम्ही अख्ख्या मुंबईभर. 150 ते 160 आमची कार्यालय होती. आणि त्यानंतर युनियन स्थापली तेव्हा पुन्हा घेतली सभा. अशा द्वारसभा, चौकसभा, कारखान्यात आमची कंपनी युनियन असो नसो घ्या आणि सांगा की तुम्हाला न्याय हवा असेल तर भारतीय कामगार सेनेशिवाय पर्याय नाही. हे सांगा तुम्ही जेव्हा जाल दरादर जगात तेव्हा तुम्हाला कळेल की कित्येक लोक आपली युनियन आहे बाजूला, इकडे काय इकडे काय, ती आपली नाही आहे, तिकडे त्यांची आहे, इकडे हा तिकडे गेला तिकडे असला नका सांगत बसू. युवासेनेमध्ये विस्तारक तसं विस्तार झाला पाहिजे भारतीय कामगार सेनेचा. माझी 4 युनिट आहेत तेवढे सांभाळतोय, आपले पोरं आहेत तेवढे सांभाळतोय. इथं काय हम दो हमारे दो नाही आहे, पाहिजे तेवढी वाढवा. आणि म्हणून तुम्ही ती वाढवली पाहिजे. संघटना वाढली तर आपल्या शिवसेना वाढते आणि शिवसेना वाढली तर निश्चितपणे मराठी माणसाला न्याय मिळेल, महाराष्ट्राला न्याय मिळेल. देशाची परिस्थिती अत्यंत वाईट आहे, जे काय चाललं ते अत्यंत वाईट आहे की त्या SIR मध्ये मतदारांची नावं रद्द करण्याचा प्रकार सुरू आहे. आणि आत्ता हायकोर्ट सुद्धा किंवा सुप्रीम कोर्ट सुद्धा म्हणायला लागलं आधार कार्ड म्हणजेच त्याचा पुरावा नव्हे, पॅन कार्ड म्हणजे पुरावा नव्हे. पुरावा कशाचा? मी चॅनलवर आता पुन्हा बोलणार, सभागृहात बोलणार तेव्हा म्हणजे एका महिलेला साहेब आश्चर्य वाटेल तुम्हाला, त्या महिलेला बीएलओने विचारलं, अशिक्षित महिला आहे ग्रामीण बिहारमधली, तिला विचारली आपकी माँ कहाँ से है? बिहार की है. तो क्या हुआ, माँ की जन्मतिथी का सर्टिफिकेट है? चाहे माझ्या आईचा नाही ना माझ्याकडे, माझ्या आईचं सुद्धा जन्माची तारीख असेल का तुमच्याकडे? तुमच्या आईचं जन्मतारीख कुठे झाली काय सर्टिफिकेट आहे? हे असले नादानपणा करून त्यांची नावं डिलीट करण्याचं काम सुरू आहे. आणि म्हणून जात्यामधले दाणे रडती, बिहार रडतोय, बंगाल रडतोय, महाराष्ट्र असता कामा नये. महाराष्ट्राने ते भोगलंय विधान परिषदेच्या विधानसभेच्या निवडणुकीत ते भोगलंय आपण. म्हणून सावध व्हा, शाणे व्हा, सतर्क राहा आणि शिवसेना माझी मजबूत करा. त्यासाठी आपण सर्वजण एक मिळून जाऊन उद्धवजींना पुनश्च सांगू, करिष्ये तव वचनम, करिष्ये तव वचनम. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.